आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सगळ्यांच्या जिव्हाळ्याची बातमी, ॲपल कंपनीचा iphone 16 भारतात दाखल झालाय आणि iphone 16 घेण्यासाठी iphone युजर्सनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. iphone 16 सिरीजची भारतात विक्री सुरू झाली आहे. मुंबईतल्या BKC अर्थात बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथे ॲपल स्टोअरच्या बाहेर प्रचंड मोठ्या प्रमाणात अगदी पहाटेपासून रांगा लागलेल्या होत्या. या सिरीजमध्ये कंपनीनं एकूण 4 मॉडेल्स सादर केली आहेत, ज्यात Apple iphone 16, iphone 16 plus, iphone 16 pro आणि iPhone 16 pro max यांचा समावेश आहे. त्यामुळे हे फोन खरेदी करण्यासाठी प्रचंड अशा स्वरूपात गर्दी पाहायला मिळाली. तरुणाईची संख्या ही सगळ्यात जास्त इथे पाहायला मिळाली. पहाटे अगदी 5:30 वाजल्यापासनं BKC मध्ये, मुंबईच्या BKC या भागामध्ये या रांगा लागलेल्या होत्या. तरुणाई इथे मोठ्या प्रमाणात जमलेली होती आणि जसं दालन उघडं झालं, Apple iPhone 16च्या खरेदीसाठी ही झुंबड उडाली. iPhoneच्या 4 सिरीज आहेत, 4 मॉडेल्स सादर करण्यात आलेली आहेत. Apple iphone 16, iphone 16 plus, 16 pro आणि 16 pro max यांचा यात समावेश आहे. आणि काहींनी 4-4, 5-5 देखील मोबाईल खरेदी केलेले आहेत. तर धमाकेदार एंट्री भारतात झालेली आहे. भारतातला प्रतिसाद पाहता भारतात सुरू करण्यात आलेलं जे दालन आहे iPhoneचं, ते कायमच गर्दीने उसळलेलं पाहायला मिळतं. आणि त्यातच नव्यानं iPhone ज्यावेळेला मोठ्या प्रमाणात किंवा नवीन सिरीज घेऊन येतं तेव्हा सुद्धा अशाच पद्धतीनं भारतात गर्दी होताना पाहायला मिळते. तर फीचर्सची सुद्धा अर्थातच वाहवा होते आणि iPhoneच्या फीचर्ससाठी सुद्धा फीचर्स पाहून लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करत इथे जमलेले आहेत.
बहुत बढ़िया फ़ोन है. उसका फर्स्ट इम्प्रेशन जो है, बहुत खुश हूँ मैं. वो एयरपॉड्स दोनों मुझे बहुत ज़्यादा पसंद आया. मैं कल 11 o'clock को आया था सुबह, फिर तब से मैं इधर ही हूँ.
अभी आपने क्या क्या लिया, क्या आपको?
मैंने ये 16 pro max लिया, वाइट टाइटेनियम, और एयरपॉड्स मैक्स लिए स्टारलाइट.
सुबह 6 बजे आया था, सुबह 6 बजे.
कहाँ से आए?
16 pro max.
क्या खासियत थी जो आप लोगों को इतना सुबह से आने को मजबूर कर?
बस नया 18 iOS और कैमरा जूमिंग का जो क्वालिटी बहुत बढ़िया कर दिया अभी, बहुत ज़्यादा अच्छा कर दिया.
क्या उम्मीद कर रहे थे आप इस बार?
जो उम्मीद किया था उससे भी बहुत ज़्यादा बढ़िया वाला पीस.
सर एप्पल के दीवाने हैं तो एप्पल के लिए तो कहीं भी जा सकते हैं. हम तो सोच रहे थे मुंबई चले जाएं, पर यहाँ ईजिली मिल गया तो फिर मुंबई जाने की ज़रूरत नहीं है ना.
तो आपको मिल गया फ़ोन?
हाँ, फ़ोन है मेरे हाथ में.
कौन सा फ़ोन लिया?
iphone 16 है.
क्या अच्छा लगा इस बार?
अब ये तो यूज़ करने के बाद ही पता चलेगा. अभी तो क्रेज़ था कि चाहिए तो मिल गया बस. अब अच्छा बुरा तो यूज़ करने के बाद ही देखेंगे जो भी होगा.
इससे पहले कौन सा यूज़ कर रहे थे?
इससे पहले 15 pro max था.
अब इसके ऊपर कोई आएगा तो वो भी ट्राई करेंगे.
तो कितने प्राइस में मिला है?
प्राइस का क्या करना है सर, जब यूज़ करना है तो प्राइस चाहे 1 लाख का होता है या 1.5 लाख का, चाहिए तो चाहिए.
भीड़ कितनी थी?
मैंने 5 मोबाइल लिया है, कुछ बीवी के लिए है और बच्चों के लिए.
कितने समय से आपने लाइन में खड़े रह के मोबाइल लिया है?
नहीं, हमने रिजर्व करके लिया और यहाँ का बहुत अच्छा सर्विस है, हमको आधा घंटे में दे दिया है.
अच्छा, कौन सा मोबाइल लिया आपने अभी?
हमने सब 15 प्रो ही लिया है, 128 लिया है और एक 512 लिया है. 415 प्रो 128 और एक 512 लिया है.
पुराने मोबाइल और नए मोबाइल में क्या अंतर आया है?
हमारे हिसाब से अभी 128 के अंदर 16 प्रो के अंदर साइड से कुछ स्विच का ही दिया है और कुछ सॉफ्टवेयर में थोड़ा चेंजिंग है.
या प्रतिक्रिया आपण पाहतोय. या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आयफोनची क्रेज सुद्धा आपल्या लक्षात येते. आयफोनच्या स्टोअर बाहेर जमलेली गर्दी हे त्याचंच द्योतक होती. iphone प्रो आणि प्रो मॅक्स दिमाखात लॉन्च झालेत. ॲपलनं iphone 16 pro आणि iphone 16 pro max असे दोन्ही मॉडेल लॉन्च केलेत आणि 15 वापरणाऱ्यांनी सुद्धा iphone 16साठी उडी घेतलेली आहे. मॉडेल, स्टोरेज आणि किंमत आपण बघतोय. iphone 16 128चं स्टोरेज आहे, 128 GBचा आणि किंमत आहे 79,900 रुपये. तर iphone 16चा 256 GB storage आहे, त्याची किंमत आहे 89,900 रुपये. तर iphone 16ची 512 GB storage असणाऱ्या मोबाईलची किंमत आहे 1,09,900 रुपये. वेगवेगळे मॉडेल आणि त्याच्या तशा किमती आहेत. अधिक माहिती घेऊयात. भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, प्रचंड आणि तुफान गर्दी अगदी पहाटे 5:30 वाजल्यापासून BKC मधल्या या iphone स्टोअरच्या बाहेर पाहायला मिळाली होती. कशा पद्धतीनं या गर्दीमधला उत्साह पाहायला मिळतोय हातात मोबाईल आल्यावर?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय तर खरं तर सकाळी 5:30 नव्हे तर रात्रीपासूनच या लोकांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. प्रचंड मोठ्या प्रमाणात तरुणाई इथे जमा झालेली आहे. ॲपलचं जे वेड आहे ते पुन्हा एकदा समोर येताना पाहायला मिळतंय, कारण ही जी गर्दी आहे ही खूप मोठी आहे. तरुणाईने गर्दी केलेली आहे, उत्साह आहे. नवीन फोन आल्यानंतर त्यात नेमके काय फीचर्स आहेत हे बघण्याचं एक कुतूहल असतं, ते देखील इथे पाहायला मिळतंय. आणि आपण जर बघितलं तर आपल्या समोर काही जण आहेत ज्यांनी iphone घेऊन आलेले आहेत, ते हातात त्यांच्या iphone आहे. आपण त्यांना विचारूया की दादा, कौन सा अभी कौन सा लिया, कौन सा सीरीज वाला है,
16 pro max लिया.
क्या फीचर्स है?
फीचर तो कैमरा है बहुत बढ़िया है उसका फीचर तो अभी पूछो मत, मेरे को बोल भी नहीं सकते इतने फीचर है, बोलते बोलते थक जाऊंगा मैं. लो,
सर, आपने जो ये प्रो मैक्स लिया है, ये प्राइस क्या है और इसका जो इसके पहले कौन सा फीचर्स आया था?
इसके अंदर क्या साइड कैमरे का बटन दिया हुआ है, बहुत बढ़िया, वो फीचर अच्छा है उसके लिए, और कैमरा की क्वालिटी बहुत बढ़िया है इसकी.
इससे पहले जो iphone था वो भी आपने खरीद लिया था?
हाँ, खरीद लिया था मैंने. इसके अंदर उसकी साइज़ थोड़ी बड़ी दिया और उसका जो डिस्प्ले क्वालिटी है बेटर है, बहुत अच्छी दिया हुआ है.
सर, ये हम लोगों को दिखा सकते हैं आप?
हाँ, लो लो ना.
चाहिए तो आप लेके जाओ.
तर आपण बघू शकतो प्रज्ञा की त्यांनी आत्ताच iphone आतमधनं खरेदी करून ते आलेले आहेत. खरं तर काही लोकांनी आज सकाळी ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे, काही लोकांनी काल शुक्रवारी ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे, तर काही लोक इकडे थेट येऊन देखील बुकिंग करतात. मात्र आता जर आपण बघितलं तर स्टॉक देखील संपलेला आहे. आपण इथे देखील काही आहेत, आपण त्यांना नागरिकांना विचारूया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचे फीचर्स आहेत, कसं बघता या नवीन iPhoneच्या सिरीजकडे?
मी iPhone 4S होता तेव्हापासून मी फोन वापरतो आहे हा. हे सगळे सिरीज भरपूर चांगली आहे आणि iPhone 16 Pro Max जो आता या लोकांनी नवीन काढला आहे, त्याच्यात ॲडव्हान्स फीचर्स आहे. त्याच्यात 6.9 mm display केलं आहे त्यांनी आणि A18 chip केलं आहे आणि एक ॲडव्हान्स फीचर काढला आहे ते कॅमेऱ्याचा, एक एक्स्ट्रा बटन टाकून त्याच्यामध्ये भरपूर फीचर्स आहे आणि AI नवीन चिप टाकला आहे त्यांनी, A18.
Sir, तुम्ही कधीपासून इथे लाईनीत उभे आहात आणि किती किती फोन बुक केलेले?
मी सकाळी रात्री 10:30 वाजता इकडे आलेलो. 10:30 वाजतापासून मी इकडे आहे आणि मी दोन फोन बुक केले आहे, 16 Pro Max 512 GB आणि 256 GB.
एकंदरीतच ही गर्दी खूप आहे. iPhoneचं वेड जे आहे ते ह्यातनं दिसून येत आहे. तुमच्या भावना कशा आहेत?
iPhone म्हणजे भरपूर सिक्युअर फोन आहे वापरल्याबद्दल. याच्यामध्ये तुम्ही दुसरा माणूस काय याच्यामध्ये काय करू शकत नाही. याच्यामध्ये ॲपल ID, याचे पासवर्ड कोणी उघडू शकत नाही तुमच्याशिवाय. म्हणून सिक्युअर आहे, म्हणून एवढी पब्लिक घ्यायला आली आहे.
नक्कीच प्रज्ञा, तर आपण बघू शकतो माझ्या मागे जी लाईन आहे ही पूर्ण iPhone घेण्यासाठीची लाईन आहे आणि अतिशय गर्दी झालेली आहे.
नक्कीच
तरुणाई जी आहे ती इथे मात्र मोठ्या प्रमाणात दिसतीये प्रज्ञा सध्या.
नक्कीच. आणि आपण बघतोय इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि अनेकांनी हे फोन बुक केलेले आहेत. असे लोक इथे उभे आहेत आणि काही लोक हे रांगेतही आपल्याला आज iPhone मिळतो का, आजच लॉन्च झाला तो मिळतो का हे पाहण्यासाठी देखील उभे आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. भारतातली क्रेज आहे ही तरुणाईची iPhone घेण्यासाठीची.